लय वेळ मोठा करू नका.
नमस्कार, आज आपण अ, विदर्भामध्ये तुरीचं क्षेत्र असणाऱ्या अ, शेतकऱ्याकडे आलोय. तर त्यांनी तुरीवरती काय आपले गेले अनेक वर्ष झालं प्रयोग करतात, त्यांच्याकडनं समजून घेऊ. साहेब नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं नाव, गाव, पत्ता सांगा बरं.
माझं नाव भागवत विठोबा बोरकर, राहणार रिठ्ठद, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
हां. बरं, तुम्ही आता अ, केरन टेक्नॉलॉजी किती वर्षापासून वापरताय?
गेले सात ते आठ वर्षापासून मी केरन टेक्नॉलॉजी वापरत आहे.
आठ वर्ष झाले केरन टेक्नॉलॉजी वापरतात. बरं, तुम्ही तुरीला टेक्नॉलॉजी वापरली, हा प्लॉट तुमचा ना?
हो. हो.
येस. बरं, तुरीला तू टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे काय फायदा झाला तुम्हाला?
याला फायदा असा आहे की जमीन ब- फुटवा भरपूर आलेला आहे, जमीन भुसभुस झालेली आहे, शेंगकळी जास्ती लागलेली आहे आणि बाजूच्या तुरीवाल्यापेक्षा माझ्या शेतामध्ये फुलकळीचं भरपूर प्रमाण आहे.
फुटवा? हां. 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 बरं, फुटवा भरपूर निघाला, कळी भरपूर आहे. आज आपण पाहतोय जवळून या ठिकाणी कुठंतरी शेंगा पण लागल्यात, बरोबर ना?
हो हो.
विशेष म्हणजे शे मधमाशीचं प्रमाण भरपूर आहे बघा.
हो, मधमाशी येऊन राहिली.
मधमाशी पण भरपूर आहे. काही ठिकाणी शेंग लागली आणि अजून प्रचंड फुलं येतात आणि अजून अजून कळी पण भरपूर आहे, बरोबर ना?
हो. हो.
आता ही तूर आणि ही तूर संगच पेरलेली आहे का?
हो, एकाच वेळेची पेरणी.
एका दिवशी पेरलेली मंडळी तूर आहे. या ठिकाणी या तुरीला टेक्नॉलॉजी वापरलेली नाहीये.
नाही आहे.
पहिली गोष्ट इकडं पाहिलं आपण मर किती आहे हे पहा, मरीचं प्रमाण आहे.
हो, मरीचं प्रमाण जास्ती आहे.
दोन नंबर, इथं फुटवा कमी आहे, फुलांची संख्या कमी आहे आणि अजून शेंग सुद्धा नाहीये कुठं.
जमीन सारखीच.
जमीन सारखी एक बांधच मध्ये आहे.
हो.
मग एवढा तुम्हाला फरक जाणवतोय.
हो.
शिवाय.